चला bye bye Meera, bye bye करूया. पूजा दीदी आहे, मीराची दीदी आहे. मीरा बाय करा, बाय बाय. आमचा लास्ट दिवस आहे आज स्कूलमधला, त्याच्यामुळे म्हटलं की थोडासा व्हिडिओ काढावा. मी कधी पूजा दीदीला नाही दाखवलाय ना, तर आता म्हटलं की चला बाय बाय करा, बाय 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 बाय. चला भेटूया मग कधी आधी मग. चला. आज स्कूलचा लास्ट दिवस होता. तर स्कूलचा लास्ट दिवस म्हटल्यावरती माझा जॉबचा पण लास्ट दिवस आहे. तर ते कसं असतं ना, आपण म्हणजे किती जॉबला असलो काय असलो तरी आपलं त्या माणसांचं जे हे असतं ना ते तसंच हे राहतं, लळा लागून राहतं. तसंच चांगल्या माणसांचा लगेच लागतो लळा. तसंच ते पूजा दिदी होत्या ना, चांगलं बोलून चालून असायचं. रोज 6 महिने आम्ही एकत्र रोज भेटणं, स्कूल असलं की रोज असायचं. जरी स्कूल नसलं तरी मला घरी जावं लागायचं, त्या असायच्या तिथं. मिस करेल आता त्यांना. तसं फोन नंबर आहे, पण हे भेटणं रोजचं ते वेगळं आणि कधीतरी फोन करणं ते वेगळं. रडू आलं थोडंसं. आणि मीरा जी आहे तिचा पण लळा लागलेला भरपूर, कारण तिला एक तर बोलता वगैरे येत नाही आणि तिच्याबरोबर खूप दिवस होते ना मी, 6 महिने. एखाद्या व्यक्तीचं जर लळा लागायचं म्हणलं तर आपण 90 दिवसात लागतो, पण मी 6 महिने होते तिच्यासोबत, त्यामुळं थोडंसं वाईट वाटतं. आता त्या पोरीचं जरा वाईट वाटतं, बोलत वगैरे नाही काय नाही. या 6 महिन्यात तिने मला भरपूर जास्त त्रास दिलेला असेल, पण एक प्रकारे मला माझ्या पोरीसारखीच होती ना.
पूजा ताई तर रडायलाच लागल्या. रोज त्या मला ताई, मी त्यांना ताई, रोज आमचं असं नातं असायचं. त्या ताई मला मला म्हणायच्या शीतल ताई, मी त्यांना पूजा दिदी किंवा ताई बोलायचे. फोन आमचा मधून अधून चालूच असायचा. पण आता तर वाईट वाटतंय जरा. कालपासूनच म्हणजे जसं मला कळलं आज माझा शेवटचा दिवस आहे ना, तसं म्हणजे त्यांना पण वाईट वाटत होतं की ताई आता जाणार, आता काय भेट नाही होणार, असं तसं बोलत असायच्या त्या. पण आता काय करणार ना, शेवटी आपलं जिथं नशीब असतं तिथंच आपल्याला पण जावं लागतं आणि तिथपर्यंतच आपली साथ असते. कोणी काही पण किती जीवाचं असलं, किती काही असलं तरी पण आपण तेवढं पुरतंच त्यांना हे करू शकतो. आणि यांना भरपूर बोलायला हसून खेळून चांगल्या होत्या, कारण आम्ही दोघी एकाच मुलीचं, म्हणजे त्या घरी असायच्या अगोदर, मी अपॉइंट व्हायच्या अगोदर त्या होत्या स्कूलमध्ये पण. आणि जसं त्यांना म्हणजे स्कूल मधून सांगितलं की नाही शॅडो टीचरची, प्रॉपर शॅडो टीचरची गरज आहे, तेव्हा मग त्यांना तिथून काढण्यात आलं आणि मग त्या घरी असायच्या आणि मी जे होते ती मी स्कूलमध्ये. आणि मग एकमेकींच्या गप्पा अशा रंगायच्या घरी, कधी घरी गेल्यानंतर कधी असं तसं, तर एकमेकींच्या गप्पा रंगायच्या, तर भारी वाटायचे जरा भेटल्यानंतर पण. कारण आपलं शिंदे शिंदेच होते, मराठी होत्या त्या, त्याच्यामुळं जरा काय नव्हतं, एकदम छान नॉर्मली आम्ही गप्पा वगैरे मारायचो.
सुनिए ना, वाशी स्टेशन कौन सी
इथंच आहे, ही कुर्ल्याला जाईल, येईल आता येईल, मला पण तिकडेच जाईल. आता थांबले मी इथं, वाशी स्टॉपची बस यायची म्हणून थांबले थोडा वेळ. तर कसं असतं ना, आपण किती लळा लावला, किती काही झालं तरी म्हणजे त्या पोरीला नाही कळत एवढा लळा लावलेला, कारण तिला म्हणजे एवढे हेच नाही आहेत जास्त.
ती कोणाबरोबर पण असते हे पण कसं मला ओळखीची वाटायची जरा. ती पण, मी पण तिला ओळखायची, ती पण मला ओळखीची. आणि आज मी तिला जास्त काय हे नाही दिलं, कारण तिला अभ्यास करायला अजिबात नाही आवडत. आणि अभ्यास करायला लागले की रडते ती. त्याच्यामुळं आज मी तिला जास्त अभ्यासच दिला नाही आणि म्हटलं नको, शेवटचा दिवस आहे, रडवायला नको, काय नको. कारण दरवेळेस अभ्यास म्हटलं की ती चिडते, रडते, ओरडते भरपूर, काय काय वेळेला भरपूर रडत असते. पण आज मी म्हटलं नको, शेवटचा दिवस आहे तर आज काहीच नको, रडवायला नको, काहीच नको. करेल तेवढं करेल, थोडंफार केला, पण नंतर मग नाही केला. म्हणलं ठीक आहे, नाही करेल तर नाही करेल. तर असं खूप मिस करेल आता मी. आता उद्यापासून काय सुट्टी असेल हे ते, पण आपण जे 6 महिन्यापासून मी हे करते जॉब, भारी वाटायचं कधी कधी कुठं कुठं. मुलं मिस करेल या शाळेला पण भरपूर. मॅम पण चांगल्या होत्या इथल्या. काही कधीतरी होत होत असायचं, उणं दुणं होतं, कुठं पण होत असतं कोणत्या पण कामामध्ये. पण चांगलं होतं, भरपूर वेळा समजून घेतलं त्यांनी पण मला, न्यू होते तर. ते मुलांचं पण बाकीच्या मुलांचा पण भरपूर लळा लागला होता आणि मीरा लागलाच होता, ते तर काय सांगायलाच नको, पण बाकीच्या पण मुलांचा लागला होता. त्यामुळे थोडंसं वाईट वाटतं कुठंतरी. तर चला जाऊ द्या, जे होतं ते चांगल्यासाठीच होतं असं म्हणूया आपण. आली आता आमची बस, येईल आता. चला आली बघा. चला बाय बाय.